नमस्कार मित्रांनो, आज आपण rajyaseva पूर्व परीक्षेच्या काही महत्त्वाच्या टिप्स बघूया. rajyaseva पूर्व परीक्षा आता काही दहा दिवसांवरती आलेली आहे, तर आपण त्याविषयी काही महत्त्वाच्या टिप्स बघूया. एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर काय काय चुका होतात, त्या कशा टाळाव्यात, त्याबद्दल काही काळजी घ्यायची आहे का, असे काही जे प्रश्न आहेत आपण त्यावरती आज थोडक्यात बोलूया. चला सुरू करूया आपण. विषयानुसार प्रश्नांचे जे काही डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे मागील काही वर्षांपासून, आपण ते थोडक्यात बघून घेऊ. एक्झॅक्ट काही असे क्वेश्चन्स काढलेले नाहीत मी, मी अंदाज काढलेला आहे. तर चालू घडामोडी आहे यावरती साधारणतः अकरा ते पंधरा क्वेश्चन्स आलेले आहेत मागील काही वर्षांमध्ये. इतिहास आहे, इतिहासावर बी तसंच आहे, पंधरा ते वीस क्वेश्चन आहेत. भूगोल आणि पर्यावरण यांचे कंबाईन क्वेश्चन्स आपण केलेत तर ते साधारणतः बारा ते सोळा क्वेश्चन्सच्या आसपास येतात. अर्थशास्त्र आहे, यात सहा ते चौदा क्वेश्चन्स येतात. राज्यशास्त्र, राज्यशास्त्राचे पण साधारण दहा ते सोळा क्वेश्चन्स आहेत. विज्ञान यावरती साधारण विज्ञान यामध्ये सायन्स टेक पण आहे आणि आपले जनरल विज्ञान आहे, यामध्ये साधारणतः पंचवीस ते अठ्ठावीस क्वेश्चन विचारले गेले. तर यानुसार आपला आता जो रिव्हिजनचा पिरियड आहे यामध्ये आपण रिव्हिजन कशी द्यायची यावरनं तुम्हाला थोडंसं एक अंदाज येईल की आपण कुठं कशा प्रकारचे रिव्हिजन द्यायचे, कोणाला किती वेटेज द्यायचं. तुम्ही एकाच विषयाला जास्त वेटेज नका देऊ, तुम्ही यानुसार नाही तर आणखी तुमचा काही जो प्लॅनिंग आहे त्यानुसार सगळ्या विषयांचं वेटेज द्या रिव्हिजनसाठी. काही जे आता आठ दिवस आहेत बाकी, त्यामध्ये रिव्हिजन व्यवस्थित करा. ठीक आहे, तर आपण पुढे चालूया. आता आपण क्वेश्चन पेपर बघूया. आता हे क्वेश्चन पेपरचं फ्रंट पेज घेतलेलं आहे मी. यामध्ये परीक्षा क्रमांक, तुमच्या रिसीटवर जो क्वेश्चन तुमचा क्रमांक येईल तो तुम्ही इथं फिलअप करून द्या. वरती जो एक बॉक्समध्ये नंबर आहे तो आपला बुकलेट नंबर आहे. पुढे बघूया. हे मी एक मधलं पेज घेतलं एक्झाम्पल म्हणून की मध्ये कसे पेपर क्वेश्चन्स आहेत त्यासाठी मी एक एक्झाम्पल म्हणून घेतलेला आहे. तर आपण प्रश्न तिसरा बघूया. यामध्ये सुरुवातीला मराठीमध्ये प्रश्न आहे, त्यानंतर तोच प्रश्न इंग्लिशमध्ये पण आहे. तर दोन लँग्वेजमध्ये सगळे प्रश्न असणार आहेत असेच. आपल्याला जी सुटेबल लँग्वेज असेल त्या लँग्वेजमध्ये आपण प्रश्न सोडवायचा आहे.
जर का तुम्हाला मराठीमध्ये तो क्वेश्चन काही शब्द समजले नाहीत, काही शब्द असे असतात म्हणजे सायन्सचे असतील नाही आणखी कोणत्या सब्जेक्टचे असतील की ते मराठीमध्ये आपल्याला लगेच क्लिक नाही होत, तर आपण इंग्लिशमध्ये वाचून घेतलेलं कधी पण चांगलं असतं. पुढे बघूया. हे आपलं अँसर शीट आहे. अँसर शीट्समध्ये आपण आपली सगळी माहिती व्यवस्थित फिलअप करायची आहे. क्वेश्चन बघितले आपण, तर क्वेश्चन इथे दिलेले आहेत. अँसर शीटमध्ये एक ते दोनशे दिलेले आहेत. आपल्याला एवढ्यांची गरज नाही. आपले पहिल्या पेपरमध्ये आपल्याला गरज आहे फक्त एक ते शंभर यांची. तर आपण जी पण आता इन्फॉर्मेशन आपल्याला उत्तरपत्रिकेमध्ये जी भरायची आहे ती आपण बघूया. यामध्ये आहे आपल्याला नेम ऑफ the examination. आपण आता rajyaseva पूर्व परीक्षा देणार आहे, तर आपल्याला तिथं नेम ऑफ the examination मध्ये आपल्याला rajyaseva पूर्व परीक्षा लिहायचं आहे. आपण आता दोन हजार सतराचीच देणार आहे म्हणून मी उदाहरण म्हणून दोन हजार सतराच घेतलेलं. त्यानंतर आपल्याला रोल नंबर, आपल्या रिसिप्टमध्ये आपला जो रोल नंबर असेल तो रोल नंबर आपल्या रिजनच्या कोडनुसार भरायचा आहे. मी उदाहरण म्हणून एन एस घेतलेला आहे. प्रत्येकाच्या रिजननुसार त्यांचा कोड वेगळा असणार आहे आणि तो पण फिलअप करायचा आहे बॉक्सेसमध्ये. त्यानंतर पुढे जो नंबर असेल तो भरायचा आहे. उदाहरण म्हणून मी इथे जो घेतलेला आहे zero three one three eight five, तो व्यवस्थित बॉक्सेसमध्ये भरायचा आहे. त्यानंतर जो नंबर आहे तो खाली जे बॉक्सेस दिले त्यामध्ये लिहिलेला आहे की one two three four five six seven eight nine and zero. लक्षात ठेवा, इथे झिरो शेवटी आहे. खूप मुलं चुका करतात की त्यांना वाटतं की सुरुवातीला झिरो आहे, तर ते तिथे चुका करून देतात. ही जर चूक झाली तर तुमचं अँसर शीट चेक केलं जाणार नाही. त्यामुळं झिरो असेल तर व्यवस्थित बघा झिरो कुठं आहे आणि तिथे व्यवस्थित त्या राऊंडला ब्लॅक करा. त्यानंतर तीन आहे तर तीनला मी केलेलं आहे, एकला केले, परत तीनला, आठ आणि पाच, असं व्यवस्थित करा, शांततेत करा. तुम्ही वर्षभर अभ्यास केलेला आहे, इथं चूक केली तर तुम्ही सगळं काही घालून देणार, मला परत एक वर्ष वाट बघावं लागणार. त्यामुळं एक मिनिट परत घ्या व्यवस्थित आणि शांत डोक्याने हे फिलअप करा. त्यानंतर आपला क्वेश्चन बुकलेट नंबर, आपण क्वेश्चन पेपरचे जे फ्रंट पेज बघितलं त्यावरती बुकलेट नंबर आहे, आपण परत एकदा बघून घेऊ. वरती जो आहे तर तो घ्यायचा आहे आणि तो या ठिकाणी फिलअप करायचा आहे. मी एक्झाम्पल म्हणून घेतलेला आहे five six eight six eight zero. व्यवस्थित जो असेल तो व्यवस्थित भरा. त्यानंतर आहे तुमची बुकलेट कोणती आलेली आहे. मला ए आलेले आहे, बी आलेले आहे, सी आहे की डी आहे. तुमची जी पण असेल या चारही प्रकारांपैकी ए असेल तर पहिले बॉक्समध्ये ए भरा आणि त्यानंतर ए समोर जो राऊंड आहे त्यामध्ये ब्लॅक करा. तुमची बी असेल तर बी लिहा आणि बी वर करा. मी उदाहरण म्हणून ए घेतलेली आहे. त्यानंतर तुमच्या रिसीटमध्ये तुमचं पेपर फर्स्ट असेल तर त्याचा सब्जेक्ट कोड असेल, जो काही असेल, दोन्ही पेपरसाठी असतो सब्जेक्ट कोड. फर्स्ट पेपरसाठी आहे, सेकंड पेपरला आहे. त्याच्यात कन्फ्युजन करू नका आणि ते उलटं बी करू नका, ते व्यवस्थित बघा. पेपर फर्स्ट तुम्ही देताय तर पेपर फर्स्टचा कोड टाका, पेपर सेकंड देताय तर सेकंडचा टाका. ओके. त्यानंतर कॅन्डिडेट सिग्नेचर आहे, तिथं तुमचे सिग्नेचर करायचे. त्यानंतर परत याच ठिकाणी इथे शेवटी शेवटी पण तसंच आहे. इथं जिथं आपले जे सुपरवायझर असतील ते सिग्नेचर करतील, तिथं आपले सिग्नेचर नाही करायचे, ते सुपरवायझर सिग्नेचर करतील. पण हे फिलअप जर सुपरवायझरने सांगितलं की तुम्हीच करून घ्या की तुमचा क्वेश्चन पेपर बुकलेट कोणता आहे, ए आहे की बी आहे, त्यांनी सांगितलं की तुम्हीच करून घ्या, तर इथं पण करायचं आहे जे आपण वरती केलेलं आहे तेच. आपण आता क्वेश्चन बघूया. क्वेश्चनांचे काही प्रकार आपण जस्ट शॉर्ट आउट केलेले आहेत, तर आपण ते बघून घेऊ. त्यामुळे आपल्याला थोडेसे रिव्हिजन करताना किंवा एक्झाममध्ये जाण्या अगोदर काही थोडंसं प्रिपरेशनमध्ये एक थोडीशी तोंड ओळख सारखी होऊन जाईल. तर बघूया की सिंगल सेंटेन्स म्हणजे वन लाईन क्वेश्चन्स आहे. वन सेंटेन्स आणि मल्टी सेंटेन्स यांचा रेशो आता काही मागील चार वर्षापासून फिफ्टी फिफ्टी येतोय. कधी फिफ्टी फाईव्ह येतो सिंगल लाईन, तर कधी fifty five multi sentence question येतो. तर त्या तर आपण एक अंदाज काढला तर फिफ्टी फिफ्टी आहे. तर आपण आता हे क्वेश्चनचे काही प्रकार आहेत ना ते बघून घेऊया. तर यामध्ये सिंगल लाईन एक क्वेश्चन दिलेला आहे आणि त्याचे चार पर्याय दिलेले आहेत. ती दोन्ही लँग्वेजमध्ये, मराठीत आणि इंग्लिश, तुम्हाला जे सुटेबल लँग्वेज आहे त्यामध्ये तुम्ही तो सोडवा, त्याचा काही फरक नाही. फक्त क्वेश्चन तुम्हाला समजला पाहिजे आणि पर्याय समजले पाहिजे. यामध्ये जर तुम्हाला क्वेश्चनचं उत्तर व्यवस्थित येत असेल तर सिंगल लाईन क्वेश्चन अटेम्प्ट करा, नाही येत असेल तर बळजबरी करून काहीतरी एक पर्याय शोधायचा आणि लिहायचा.
हा प्रकार करू नका, कारण की निगेटिव्ह मार्किंग आहे. जर का तुम्ही शुअर नसाल तर चुकण्याचे चान्सेस असतील. तुम्ही दोन मध्ये शुअर असाल तर ट्राय करा, तीन मध्ये असाल तर ट्राय करा, पण जर तुम्ही चारही मध्ये कन्फ्यूज असाल तर सोडवू नका क्वेश्चन. तुम्ही अगोदर पूर्ण क्वेश्चन पेपर सोडून घ्या, नंतर काही परत बघा तो क्वेश्चन वाचून, वेळ असेल तुमच्याकडे तर त्या तेव्हा जर काही आठवत असेल तर तो बेस्ट पर्याय राहील. पण बळजबरी सुरुवातीपासूनच हा मला ही अटेम्प्टच करायचे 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 असं करू नका. तर सिंगल लाईनचा आपण दुसरा प्रकार पण बघून घेऊया. क्वेश्चन दिलेला आहे, पण क्वेश्चन मध्ये त्यांनी काय केलेलं आहे, शेवटी नाही लावलेलं आहे. म्हणजे क्वेश्चन पूर्ण दिला, पण यामध्ये क्वेश्चन मध्ये जे दिलेलं आहे ते नाही केलेलं, कोणत्या पर्यायांपैकी नाही केलेलं आहे. म्हणजे इथे दिलेलं आहे निकष पूर्ण कोणी केलेत, असा आपण जनरली क्वेश्चन बघतो. पण इथं काय केलं त्यांनी, प्रश्न तसाच विचारला पण शेवटी नाही लिहिलं. म्हणजे आपल्याला काय करायचं इथं, असा एक पर्याय ह्या चार पर्यायांपैकी की त्यांनी हे निकष पूर्ण केलेले नाही. आपण जो आपण तिथे ज्या प्रेशरमध्ये प्रश्न सोडवतो त्याच्यात आपण काय बघतो की हा कोणी निकष पूर्ण केले, ओके ओके हे आहे हे आहे हे आहे, मग कन्फ्युज होऊन जातो, अरे असं वाटतं. पण इथं त्यांनी काय केले, उलट केले, निगेटिव्ह क्वेश्चन करून टाकले. तर इथं शेवटचा जो शब्द दिलेला आहे तो व्यवस्थित बघायचा आहे, ज्याला ते डार्क करतात. लक्षात ठेवा, जे तिथं क्वेश्चन ट्विस्ट करता त्याला ते डार्क पण करतात. तर आपण त्या गर्दीमध्ये ते बघितलं पाहिजे. ओके, आपण याचाच एक तिसरा प्रकार पण बघूया. क्वेश्चन दिलेला आहे त्यांनी, पण क्वेश्चन पूर्ण नाही दिलेला आहे, त्यांनी मध्ये डॅश डॅश केलेला आहे. म्हणजे वन लाईनच क्वेश्चन आहे. जे पहिले आपण दोघं बघितले त्याच प्रकारचा क्वेश्चन आहे, पण त्यांनी रिकामी जागासारखा क्वेश्चन तयार केलेला आहे. तर हा एक प्रकार आहे. पुढचा प्रकार आहे विधाने दिलेली आहेत, काही विधाने दिलेली आहेत, काही ठिकाणी दोन असतात, काही ठिकाणी चार असतात, आणि त्याखाली परत दिलेलं असतं की ते विधान बरोबर आहे. ह्या क्वेश्चन मध्ये दिलेलं आहे की विधान बरोबर आहे. कोणती विधानं बरोबर आहेत बघायची, सगळी विधानं बरोबर आहेत का दोन बरोबर आहेत का कोणती दोन बरोबर आहेत, खाली पर्याय दिलेत त्यासाठी, परत चार पर्याय दिलेले आहेत आणि तिथं लिहिलेलं आहे कोणती बरोबर आहे. तर हे बघायचं ना की आपल्याला फक्त पर्यायांमध्ये कोणतं बरोबर आहे आणि तिथूनच आपण जाऊन उत्तर करणार, तसं नाही. खाली पर्याय आहे आणि बघायचंय कोणती बरोबर आहे. पुढे बघूया, पर्यायांचंच आहे. इथं दोन पर्यायांचं दिलेलं आहे, पण त्यांनी काय केलेलं आहे या ठिकाणी ट्विस्ट केला क्वेश्चन, कोणते विधान बरोबर नाही.
ते आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी चूक कोणतं आहे असं नाही विचारत, ते विचारतात बरोबर नाही कोणतं, म्हणजे आपण कन्फ्यूज होऊन जातो यामध्ये. तर यावरती लक्ष ठेवायचं. MPSC आपल्याला खूप वेळेस ट्विस्टमध्येच गुंतवते, तर आपण त्यामुळेच गुंतून जातो. आणि खूप आपण खूप मुलांनी हेच केले, काही वर्षापासून खूप मुलांनी ह्या चुका केलेल्या आहेत आणि त्यांना त्या प्रश्नांची उत्तरे येतात. पण ह्या अशा ज्या ट्विस्टिंग MPSC जे ट्विस्टिंग पर्याय काढलेत यामध्ये आपण अटकून जातो आणि त्यामुळे खूप लोकांचे निगेटिव्ह मार्किंगमुळे लोक फेल झाले. तर आपण ह्या गोष्टींना बळी पडायचं नाही, व्यवस्थित विचार करायचा, थोडंसं शांत डोक्याने पर्याय पण वाचायचा आहे आणि प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे. दोन पर्याय आणि त्यावरती त्यांनी विचारलेले पर्याय आहेत की कोणतं बरोबर नाही, तर मग ती निवडायचे आणि ती सोडवायची. पुढे दिलेले आहे त्यांनी परत पर्याय दिले तिथं पण, पण या ठिकाणी त्यांनी पर्याय दिल्यानंतर परत खाली दिलेत, तर इथं त्यांनी काय लावलेलं, क्रम लावायला सांगितलंय आपल्याला, ना की त्यांनी बरोबर विचारलं ना की चूक विचारलेले, आपल्याला त्यांनी त्यांच्या स्थापनेनुसार क्रम लावायला लावलेला आहे. तर पर्यायांचाच हा तिसरा प्रकार झाला बघा आता, की आपल्याला क्रम लावायचा आहे त्याचा. हे पण नीट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, त्यामध्ये त्यांनी विचारलेलं की विजोड व्यक्ती, त्यांनी आपल्याला पर्याय बघा किती दिलेले आहेत, अ ब क ड ई फ दिलेले आहेत, चार एवढी पर्याय दिलेत आणि यामध्ये त्यांनी आणखी चार पर्याय दिले की यापैकी कोणती विजोड, म्हणजे विजोड म्हणजे आपण म्हणूया ऑड म्हणूया त्याला, नाहीतर वेगळा जो पर्याय आहे. तर ही जी शब्द आहेत, आता बघा विजोड खूप लोकांना नाही समजणार, तर इंग्लिशमध्ये बघून घ्या, ऑड पर्सन दिलेला आहे, तर त्यामुळं काही प्रश्न जर समजले नाही तर ती इंग्लिशमध्ये अशी वाचून घ्यायची. तर आपण ती नीट बघायची की कोणती यांच्याशी जुळती नाही पर्याय, तर ती खाली दिलेली आहेत, ना की आपल्या मनाने करायचे, खाली दिलेले आहेत त्यापैकी निवडायचे. पुढे प्रश्न आहे, त्यामध्ये पण त्यांनी पर्याय दिलेत, तीन पर्याय आहेत अ ब क, आणि परत चार उत्तरं दिलीत आपल्याला, आणि त्यापैकी आपल्याला उत्तर निवडायचे. पण यामध्ये त्यांनी वरती प्रश्न दिलेला आहे की चढता क्रम लावा, यांचा अ ब क ड हे जे पर्याय आहेत त्यांचा आपल्याला चढता क्रम लावायला, याचंच ते आपल्याला रिव्हर्स पण करू शकता की उतरता क्रम लावा. वाक्यांचे बघा आपण तीन चार प्रकार बघितले, कन्फ्यूज होऊ नका, मी त्यासाठीच इथं तुम्हाला तीन चार प्रकारचे पर्याय दाखवतोय, ना की ते MPSC कधीच चला वाक्य देतायत चला एकसारखे विचारा, ती खूप ट्विस्ट करतायत, वेगवेगळ्या प्रकारचे तयार करतायत क्वेश्चन. त्यामुळे मी तुम्हाला एक्झामच्या अगोदर ही काही थोडक्यात काही उदाहरणं दाखवतोय. तर हा थोडासा विचार करून सोडवा तुम्ही. यामध्ये दोन प्रकार येऊ शकतात, चढता आणि उतरता. जोड्या लावा, तर जोड्या लावा त्यांनी वरती चार पर्याय दिलेले आहेत, त्यांची परत चार उत्तरं दिली आणि मग परत एक दोन तीन चार दिलेले आहेत आपल्याला, आणि ती व्यवस्थित लावायची, ना की आपल्याला वरच्यांपैकी उत्तर निवडायचं. खाली जे पर्याय दिलेले आहेत एक दोन तीन चार यापैकी आपल्याला उत्तर निवडायचं. उलट गेलं पाहिजे आपण की जर दोन माहीत आहेत, हा एक आपल्याला असा पर्याय माहिती आहे की हा तो कन्फर्म नाही, मग तो निग्लेक्ट करा, आपण तो गाळून टाकू शकतो. हा मग आपण उलट जाऊन सोडवण्याचा प्रयत्न करू शकतो. असे आपल्याला जे टॅग्स येतील त्या टॅगनुसार तुम्ही प्रश्न सोडवायचा आहे. तर तुम्हाला आणखी पण काही समस्या असतील किंवा काही प्रश्न असतील एक्झाम बद्दल तुम्ही आम्हाला नक्की विचारा. आणि एक्झाम हॉलमध्ये जाण्या अगोदर तुम्ही वेळेवरच डायरेक्ट नका जाऊ. एक्झाम हॉलमध्ये तुम्ही काही वेळ अगोदरच पोहोचा. तुम्ही पंधरा मिनिटं किंवा अर्धा तास अगोदर पोहोचलं तरी चालेल. तिथं उभं राहिलं त्याच्याने आपलं काय होणार नाही. तुम्ही घाईघाईमध्ये अचानक पळत पळत किंवा काही धावपळ करत जाणं, मग त्यामध्ये आपल्या ह्या चुका होतात. तर एक्झामच्या दिवशी अर्धा तास काढा आणि अगोदर जाऊन जातो, म्हणजे तुमचं डोकं पण शांत राहील, बॉडी पण शांत होते. या कारणामुळे काय होतं की आपण चांगल्या प्रकारे विचार करू शकतो तुम्ही. आणि तिथं जे आपले पर्यवेक्षक येतील ते ज्या सूचना देतील त्या व्यवस्थित ऐका, आपल्याला माहीत असतील. आता मी ज्या तुम्हाला सूचना सांगितल्या यातल्या खूप सूचना तुम्हाला माहीत असतील, पण त्या परत तिथं जर तुम्हाला पर्यवेक्षक सांगतायत तर त्या व्यवस्थित ऐका, ऐकल्यानंतरच फिलअप करा ते सगळे. आणि काही चेंजेस असतील तर ते चेंजेस व्यवस्थित समजून घ्या. आणि तुम्हाला काही डाऊट असतील तर ते पर्यवेक्षकांना नक्की विचारा आणि ते सॉल्व्ह करून घ्या. आणि एक्झाम हॉलमध्ये क्वेश्चन पेपर तुम्ही घेतल्यानंतर सोडवायला बसल्यानंतर असं करू नका की पहिला क्वेश्चन घेतला आणि तिथून सुरुवातीपासून शेवटपर्यंत सोडवतच जायचं. जे जे तुम्हाला क्वेश्चन्स अगोदर येतील ती क्वेश्चन सोडवा, जी येत नाहीत अगोदर ती राहू द्या, शेवटपर्यंत जा. तुमची संपली क्वेश्चन, क्वेश्चन पेपर परत ओपन करा, जे जे क्वेश्चन बाकी आहेत त्यांच्यावरती परत विचार करा आणि मग ती परत सोडवायला सुरुवात करा. कारण की काय होतं की फर्स्ट टाइम आपण नाही सोडू शकत, त्यावेळेस आपण सेकंड रिडिंग घेतली तर आपल्याला काही क्वेश्चनांचे आन्सर्स येतात. तर तसं केलं पाहिजे आपण. त्यानंतर काही क्वेश्चन्स आहेत काहीच जमत नाही आपल्याला, त्याचं काहीच आपल्या म्हणजे आपण ना वाचलेलं आहे ना तुमच्या टॅग्स आहेत त्यानुसार तुम्हाला सोडवता येत ना काही अजून दुसरा पर्याय, तर ती मग आता काय करायचं? चला मग आता शेवटी काही वेळ आहे, यावरती काहीतरी एक पर्याय निवडूया आणि देऊया. तर तसं चुकून पण करू नका. जर का तुमच्याकडनं काही क्वेश्चन सुटतायत तर सुटली तर सुटू द्या, कारण की निगेटिव्ह मार्किंग आहे आणि तुम्ही काही पर्याय जर लावून आले तिथं टिक जर केले तर ती क्वेश्चन एटी पर्सेंट चुकण्याचेच चान्सेस आहेत. त्यामुळं चान्स घेऊ नका. जे तुमचे व्यवस्थित मार्क आहेत तेच तुम्ही घ्या. जे हक्काचे मार्क आहेत आपले, आपण तेच घेतले पाहिजे. निगेटिव्ह मार्किंगचा खूप इफेक्ट होतो आपल्या क्वेश्चन्सवर, तर तो खूप विचार करून क्वेश्चन सोडवायचे आहेत आपण. हे झालं पहिल्या पेपरचं. पुढच्या लेक्चरमध्ये मी सेकंड पेपर बद्दल बी थोडक्यात आपण अशी माहिती घेऊया. आणि परत विषयवार करंट आणि जे आपले रेग्युलर सब्जेक्ट आहेत, history, geography, polity, economics, science, यावर यावरती पण साधारण मी एक लेक्चर नाही तर दोन लेक्चर बनवेन एक दोन दिवसातच, नाही तर काही वेळेस मी आज नाही तर उद्याच बनवण्याचा प्रयत्न करतो. पण तसं ती पण लेक्चर महत्वाचे आहेत, ती लेक्चर पण बघा. आणि एक्झामसाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक. पेपर शांत डोक्याने सोडवा ही माझी नम्र विनंती आहे. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. हे व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की ही जी मी माहिती देतो ही माहिती खूप लोकांना गरजेची आहे, तर नक्की शेअर करा. Thank you.